कोकणात रत्नागिरी शहर परिसरात युवतीच्या खून प्रकरणात अटक केलेल्या दुर्वास पाटील याने आणखी दोन खून केल्याचे पोलीस तपासात समोर आले आहे. सगळे खून दुर्वास पाटील याच्या वडिलांच्या नावे असलेल्या सायली बारजवळच संबंधित असल्याचे स्पष्ट झाले. भक्ती मयेकर खुनाचा तपास सुरू असतानाच दुर्वास पाटील याने एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल तीन खून केल्याचे समोर आले आहे. पहिला खून सीताराम वीर तर दुसरा खून राकेश जंगम आणि तिसरा खून भक्ती मयेकर केल्याचा चौकशीत निष्पन्न झाले आहे. पोलिसांचा संशय बळावला आणि वाटद खंडाळा येथील आणखी एक बेपत्ता झाल्याचे नाव समोर आले. त्याचा तपास सुरू असतानाच राकेश जंगम या बेपत्ता असलेल्या तरुणाचाही खून दुर्वास यानेच केल्याचं समोर आलं. सत्तावीस ऑगस्ट रोजी त्याला अटक केली गेली.
अ, रत्नागिरी शहर पोलीस स्टेशन येथे मिसिंग एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी अ, भक्ती मयेकर अ, नावाची तरुणी, सव्वीस वर्षीय तरुणी ही मिसिंग होती अशी तक्रार अ, अ, तिच्या भावाने दिलेली होती. त्याचा तपास करताना असं नि- अ, निष्पन्न झालं की दुर्वास पाटील, विश्वास पवार आणि सुशांत नरळकर या तिघांनी मिळून अ, भक्ती मयेकर हिचा अ, खून करून आंबा घाटात तिचे अ, प्रेत टाकले होते आणि त्याचा या प्रकरणाचा पुरा तपास करता अ, असं असताना रत्नागिरी पोलिसांना अ, अशी माहिती मिळाली की राकेश अशोक जंगम या याचाही एकवीस सहा दोन अ, अ, सहा सहा दोन हजार चोवीसला दुर्वास पाटील, विश्वास पवार आणि निलेश भिंगारडे यांनी खून करून आंबा घाटामध्ये त्याचं प्रेत टाकलं होतं. या प्रकरणाचा तपास करत असताना अशी माहिती मिळाली की सीताराम वीर, पंचावन्न वर्ष, राहणार कळझोंडी यांचा एकोणतीस चार दोन हजार चोवीसला मारहाण करून अ, खून करण्यात आला होता अ, आणि अ, अ, ह्या तिन्ही प्रकरणाचा एकमेकाशी संबंध आहे अशी माहिती प्राथमिक अ, दि- रित्या पोलिसांच्या अ, रत्नागिरी पोलिसांना मिळालेली आहे आणि त्यानुसार तीनही गुन्हे अ, मर्डरचे अ, दाखल आहेत. त्यात रत्नागिरी शहर पोलीस स्टेशनला भक्ती मयेकर यांच्या न- मर्डरचा अ, तपास चालू आहे आणि दोन अ, गु- गुन्हे जे अ, जयगड पोलीस स्टेशन येथे राकेश जंगम आणि सीताराम वीर यांच्या अ, अ, मर्डरचे गुन्हे दाखल झालेले आहे. यामध्ये अ, आरोपी अ, जे आहेत, चार आरोपी यामध्ये अटक आहेत. त्यात दुर्वास पाटील, विश्वास पवार, सुताराम अ, सुशांत नरळकर आणि निलेश भिंगारडे हे अ, चारही आरोपी या तीन गुन्ह्यामधले यामध्ये रत्नागिरी पोलिसांनी अटक केलेले आहे. याचा याचा तपास पोलीस करत आहे. Thank you.